नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे नाशिक या जिल्ह्यामध्ये. तर नाशिक या जिल्ह्यामध्ये आज अ, आम्ही चाललो आहे शेनवड, गरुडेश्वर शेनवड या गावाला. तर माझ्यासोबत आहे दशरथ भाऊ. तर अ, मित्रांनो, आज अ, तिथे योगेश भाऊ धोंगडे याचा साखरपुड्याचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी आम्ही चाललो आहे. तर तुम्हाला आम्ही दाखवतो की कार्यक्रम कशा प्रकारे, साखरपुड्याचा कार्यक्रम कशा प्रकारे केला जातो ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर धन्यवाद. माझ्यासोबत अ, सागर भाऊ पण आहेत, ते महाराष्ट्र पोलीस आहेत. रोशन भाऊ घोरपडे हे पण दिल्ली येथे कार्यरत आहेत. सर्वांचाच अ, सर्व मित्रपरिवार ही म्हणजे दोन हजार तेराची दहावीची बॅच आमची सर्व आम्ही चाललो आहे. आमच्याच मित्राचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी आम्ही चाललो आहे. तर अ, मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे घोटी या ठिकाणी. घोटी या ठिकाणी हा जो दिसतोय हा घोटी अकोले अ, घोटी महा महामार्ग आहे हा. तर अ, तिकडे दिसतंय ते घोटीचं, घोटीमध्ये जाण्याचा हा मार्ग आहे. तिकडे सिन्नर फाटा आहे. तर मित्रांनो, अ, तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पप्पू इदे या नावाने चॅनल मी खोललेलं आहे, यूट्यूब चॅनल. तर अ, अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी ए, दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, आता या घोटी मार्गे इथून आम्ही आता इकडे नाशिक हवे या हवेने पुढे जाणार आहे. इकडे जे दिसतंय इकडे मुंडेगाव, मुंडेगाव ठिकाणी, मुंडेगावमधून आत वळायचं. या ठिकाणी जो आहे तो साखरपुडा आहे. त्या साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी आम्ही चाललो. तर मित्रांनो, माझ्या
नाही का ते पडला नसता, पण त्याने ना पुढचा ब्रेक दाबला आणि त्याने की आपल्या पुढं थांब, मागं थांब, ते पडला.
पण बघा दशरथ भाऊ, दशरथ भाऊ अतिशय काट्या कट्ट्यातून गाडी घेत या ठिकाणी. पण आदिवासी भाग आहे, त्याच्यामुळे नाही का अं, सगळीकडं असं पाऊल वाट आहे, त्याच्यामुळे वावरा वावरामधून अं, गाडी घालावी लागते. तर अं, अशा प्रकारे दशरथ भाऊ आता गाडी घेऊन आम्ही चाललो. या ठिकाणी बघा गव्हाचं पीक आहे, त्या ठिकाणी शेळी आहे मित्रांनो. आता अशा प्रकारे. तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलोय नाशिक या जिल्ह्यामध्ये अकोले तालुक्यावरून. तर आज आमच्या मित्र योगेश भाऊ धोंगडे यांचं जो साखरपुड्याचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. तर या ठिकाणी माझे सर्व दहावीचे दोन हजार तेरा सन दोन हजार तेराची बॅच इथे सर्व उपस्थित आहे. त्या सर्वांचं मी समस्त धोंगडे या ठिकाणी सर्व माझे मित्र परिवार, अ, दशरथ भाऊ असेल, भाऊराव गबाले, तसेच संदीप चौरे, रामदास गबाले, तसेच रोशन घोरपडे, सागर भाऊ लेंडे यांचंही या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त अ, आगमन झाले किंवा यांची उपस्थिती अनिवार्य राहिलेली आहे. यांचंही मी थोडक्यात धोंगडे परिवारच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. मित्रांनो, आम्ही आज खूप दिवसापासून वेगवेगळे म्हणजे जेव्हा जेव्हा आमचे ज्या दोन हजार तेराची बॅच संपली त्यापासून आम्ही वेगळे होतो. तर आज आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहे. हा आनंद, हा मैत्रीचा एक अविस्मरणीय क्षण, अविस्मरणीय क्षण आज आम्हाला इथे अनुभवायला भेटलेला आहे. तर मित्रांनो, खरोखरच जीवनात जीवाभावाचे मित्र कमवलेच पाहिजे. तसंच माझे हे जीवाभावाचे मित्र मी कमवण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते आजही खूप दिवस झाले, पण आजही दहा वर्षानंतर का होईना पण ते माझ्या सोबतच, त्यांचाही मी मनापासून धन्यवाद करतो. तर धन्यवाद.
हात जोडा, डोळे मिटायचं, म्हणायचंय ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. बसल्या बसल्या अकरा वेळा आपल्या कुलदेवतेंना नमस्कार करायचा आहे. अथ हरि ओम महा श्रीमन्महागणपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातृपितृभ्यो नमः, लक्ष्मीनारायणभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणो नमो नमः. निर्विघ्नमस्तु सुमुखशदन्तौ कपिलवजकरणकाः लंबोदरस्य विकटो विगणनाशो गणाधिपाः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रौ गजानन. द्वादशैतानि नामानि पठेषु विद्याविरम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा च संग्रामे संकटे चैवं विघ्नतस्य न जायते. शुक्लांबरं धरदेवं शशिवर्णं चतुर्भुजे प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके. पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं मम अस्माकं सह कुटुंबानां क्षेम स्थैर्य आयुर् आरोग्य तथा च धन प्राप्त्यर्थे चिरकाल संरक्षणार्थे तथा च सर्व अशुभ दोष निवारणार्थे ब्राह्मण द्वारा यथासंग यथाशक्ती यथाभक्ती विवाह.
सोड सोड खाली.
फोटोग्राफर चालू आहे आमचा. झालं का तुझं? बघा इकडं. ए माया इकडं पाय. तुमचं काय नाव? गाव? नंतर सांगा लागेल. तुमचे घेऊ ना जरा चहा. तर आता आम्ही आलोय नाशिक जिल्ह्यामध्ये. नाशिक जिल्ह्यामध्ये शेनवड या गावापासून. तर बघा या ठिकाणी पटरी, तर मी माझे मित्र पटरी क्रॉस करताना दिसतात तुम्हाला. तर मित्रांनो बघू शकता आपण हा रेल्वेचा मार्ग आहे. या मार्गावरती आता आम्ही हा मार्ग क्रॉस करून आम्ही गाडी तिकडे लावली. तर तिकडे आम्ही गाडीच्या दिशेने चाललो आहोत. तर बघा हा मला वाटतंय नाशिक औरंगाबाद असा हा लोहमार्ग आहे. तर तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही चाललोय. आता आमचं साखरपुड्याचा कार्यक्रम झालेला आहे मित्रांनो. आता आम्ही चाललोय आमच्या गावाकडे, म्हणजे अकोले तालुक्यामध्ये. माझे मित्र पुढे चालले, गाड्या तिकडे लावल्या त्याच्यामुळे. मित्रांनो जसं आमचा आदिवासी पट्टा आहे ना, त्याचप्रमाणे हा पण एक आदिवासी पट्टा आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथे पण वाल बघा, वालाचं झाड बीड लावलेले सगळं काही, आंबे बिंबे इकडे सेम हे नाही का आमच्या इकडे जसे झाड आहे ते त्याचप्रमाणे झाड आहे ते. तर चला मित्रांनो आता जाऊया आपण. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आजचा हा जो ब्लॉग होता तो आम्ही शेनवड गावाला आलतो योगेश भाऊच्या साखरपुड्यासाठी. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर माझ्या चॅनलवर सस नवीन असाल तर माझ्या Pappu Ide Vlog या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.